नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील आभाळमाया ही कविता शिकणार आहोत. विषय मराठी, इयत्ता चौथी, आभाळमाया. सर्वप्रथम आपण कवितेचे गायन करूयात. पावसा रे पावसा रे, मला पावसाचे ढग बनू दे. डोंगर दरी आणि शेतात मला खूप खूप कोसळू दे. शेतकरी बाबा शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरून दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पंती ग पंती ग, मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. पक्षा रे पक्षा रे, मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. परी ग परी ग, मला बागेत येऊ दे. आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. आता आपण कवितेचे शब्दार्थ पाहूयात. आभाळमाया म्हणजे आकाशाचे प्रेम. कोसळू दे, जोरात पडू दे. बरकत, भरभराट, समृद्धी, मुबलकता. उजेड, प्रकाश. भुके कंगाल, भुकेलेले व दरिद्री, गरीब असे लोक. आता आपण या कवितेचा अर्थ पाहूयात. या कवितेचे लेखक विलास सिंदगीकर आपल्या मनातील इच्छा सांगताना म्हणतात, पावसा रे पावसा रे, मला पावसाचे ढग बनू दे. डोंगर, दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे.
ते म्हणतात, अरे हे पावसा, मला पावसाचे ढग बनायचे आहे. ढग बनून मला डोंगरात, दरीत आणि शेतात खूप जोरात पडायचे आहे. म्हणजे लोकांना भरपूर पाणी मिळेल आणि त्या पाण्यातूनच लोकांची मला तहान भागवायची आहे. पुढच्या कडव्यात ते म्हणतात, शेतकरी बाबा शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरून दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. ते शेतकरी बाबाला म्हणतात, अहो शेतकरी बाबा, मला बी व्हायचे आहे. तुम्ही शेतात मला पेरून टाका, म्हणजे शेते खूप पिकतील आणि तुमची भरभराट होईल, तुम्हाला मुबलक अन्नधान्य मिळेल. पुढे ते पणतीला म्हणतात, पणती ग पणती ग, मला दिवा होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. अगं हे पणती, मला दिवा होऊन जळायचे आहे. गरिबांची झोपडी मला प्रकाशाने उजळायची आहे, असे ते पणतीला म्हणतात. पुढच्या कडव्यात ते म्हणतात, पक्षा रे पक्षा रे, मला चोच आणि पंख फुटू दे. तोंडात फळे घेऊन जाऊन भुके कंगालांना वाटू दे. ते पक्षाला म्हणतात, अरे पक्षा, मला तुझ्यासारखी चोच आणि पंख फुटू दे. पक्षी झालो की मी झाडावरची फळे तोडीन व तोंडात धरून भुकेल्या माणसांकडे ती नेऊन देईल. गरिबांना मी फळे वाटील आणि त्यांची भूक भागवेन. परी ग परी ग, मला बागेत येऊ दे. आनंदाने नाचगाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे. परीला ते म्हणतात, अगं परी, मला बागेत येऊ दे. तुझ्यासारखे मला आनंदाने नाचायचे आहे, गायचे आहे. सर्वांना आभाळाचे प्रेम व आनंद द्यायचा आहे. आभाळाखाली सुखाने नांदताना सर्वांना मला पाहायचे आहे. अशा प्रकारे कवी पावसाला, शेतकरी बाबाला, पणतीला, पक्षाला आणि परीला विनवणी करत आहे आणि त्यांना काय कार्य करायचे आहे ते सांगत आहेत. या कवितेचा स्वाध्याय आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.